घरकुल लाभार्थ्यांचे प्रस्ताव तात्काळ सादर करण्याचे निर्देश गटविकास अधिकारी पायघन यांच्याकडून. संग्रामपूर पंचायत समितीमधील सभागृहात आज चौदा जुलै दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील ग्रामसेवक यांची सभा घेण्यात आली. या सभेचे आयोजन श्री गटविकास अधिकारी पायघन यांनी केले. तसेच तालुक्यातील सर्व ग्रामसेवकांना घरकुल लाभार्थ्यांचे प्रस्ताव तात्काळ पंचायत समितीला सादर करण्याबाबत गटविकास अधिकारी पायघन यांच्याकडून निर्देश देण्यात आले. पाहूया गटविकास अधिकारी पायघन यांची मुलाखत.
नमस्कार. संग्रामपूर तालुक्यातील सर्व जनतेला मी गट विकास अधिकारी माधव पायघन याद्वारे आवाहन करतो की आज झालेल्या आपल्या ग्रामसभेच्या मासिक सभेमध्ये घरकुलाचे कामकाज जलदगतीने पूर्ण करण्यासाठी सूचना देण्यात आलेल्या आहेत. तरी सर्व घरकुल लाभार्थ्यांना विनंती आहे की आपल्या तालुक्यामध्ये जवळपास एक हजार आठ एकशे एक प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन मधील घरकुल मंजूर झालेले आहेत. तर सर्वांनी हे कामं विहित वेळेमध्ये पूर्ण करायचे. शिवाय जे कोणी एजंट किंवा दलाल आपल्याला या घरकुलाच्या बाबतीत बेजार करत असतील किंवा पैसे मागत असतील तर तशा लोकांची तक्रार या कार्यालयामध्ये किंवा लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडे तुम्ही करू शकता. सर्वांनी घरकुल विहित वेळेमध्ये पूर्ण करावे ही विनंती. नमस्कार.